दोन्ही हात एकमेकांवर चोळायचेत, एकमेकांवर चोळून विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र कल्पनेमधून सोळा पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल इथे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या ह्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र डोळे सावकाश मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. कल्पना करायची आहे आकाशी प्रकाश सहस्त्रहार चक्रातनं प्रत्येक श्वासामधून त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं हा प्रकाश आतमध्ये येतोय. आपल्या विशुद्ध चक्रावर हा प्रकाश पडलेला आहे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्व आपल्या विचारांना आकाश तत्वरूपी ऊर्जा मिळत आहे. त्याद्वारे panchtatwa आणि त्यावर आधारित असलेला पंचकोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वाप्रमाणेच वागणे आणि बोलणे. प्रत्येक क्षणाला वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. आत्ता या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण खूप शांत आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. खोल श्वास आतमध्ये येतोय. या श्वासाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आकाश तत्वरूपी हा श्वास जणू एक चैतन्यमय ऊर्जा आपल्या शरीरभर वाहत आहे.
आज्ञाचक्रामधनं श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला या देवतांचे खूप आभार मानायचे. सूक्ष्म आकाश तत्वाच्या स्वरूपामध्ये त्यांचे आपल्याला आज भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आजच्या पवित्र एकादशीच्या दिवशी आपण जे काही विचारपूर्वक अन्न ग्रहण केलेले आहे त्याची शुद्धता होऊन ते पुढे गेलेले आहे. प्रत्येक क्षणाला इथल्या सूक्ष्म अवयवांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हम द्वारे हम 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 सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. आज्ञाचक्रामधनं माकड हाडाच्या आतमध्ये असलेल्या सुषुम्ना नाडीला बघण्याचा प्रयत्न करा. या सुषुम्ना नाडीवर आहेत आपली सातही सक्षम चक्र. त्यांचे खूप आभार मानायचे. हम द्वारे हम हम.
सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवायचे. खांद्याच्या आतमध्ये असलेला प्रत्येक अवयव बघण्याचा प्रयत्न करा. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही खांद्यांचे हमद्वारे. हम हम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही दंडांचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम हम हमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय आणि सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढायचे. हम काढा, रम काढा, Cho ku rei काढा, सेहेकी काढा. पूर्ण संतुलन आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे हमद्वारे. हम हम सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा.
दोन्ही तळहातांमधनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. कल्पनेमधून गर्द निळा प्रकाश आज्ञाचक्रावर बघायचा आहे. गर्द निळ्या रंगाची हम रूपी ऊर्जा इथे भरभरून वाहत आहे. आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्यांच्यामुळे आपल्याला ह्या शक्तीचे ज्ञान मिळाले आहे. प्रत्येक क्षणाला वासंती ताईंचे खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद या वैश्विक शक्तीद्वारे आपल्याला मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि हमचं उच्चारण करा. हम. हम. चेहऱ्यावरचा प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. आपल्या भविष्याशी संबंधित असलेले एकादशीचे व्रत जे मनापासून आपण करत आहोत, श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींची साधना आपण करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा.
चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र दोन्ही कानांनी आपण ऐकत आहोत. चांगल्याच गोष्टी आपण आपल्या श्रवणशक्तीद्वारे ऐकत आहोत. या चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. परमतत्व शिवतत्वाशी आपण दिवसेंदिवस एकरूप होत आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. बघा, हा पवित्र महिना माघ महिना, शंकर देवांचा अतिशय प्रिय असा महिना, शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. आज्ञाचक्रामधनं दोन्ही मेंदूंना बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या शरीरामधला अतिशय महत्त्वाचा अवयव, त्याला आपण रोज ऊर्जा देत आहोत. चांगल्या विचारांद्वारे, चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे दुसऱ्यांच्या फक्त कल्याणाचाच विचार आपण करत आहोत. त्याद्वारे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही मेंदूंचे. हमद्वारे हम हम दोन्ही सक्षम मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शरीराच्या मध्यस्थानी असलेले हे चक्र, याच्या वर तीन चक्र आहेत आणि खाली तीन चक्र आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये संतुलन, शिवशक्तीचे स्थान असलेले हे चक्र. शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघायचे. डोकं टेकवून शिवशक्तीला मनापासून नमस्कार. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्ताच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. या प्रक्रियेमध्ये कार्यरत असलेले प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हम द्वारे हम हम हमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. हम सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवायचे. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. आत्तापर्यंत खूप विचार करून आपण आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्यापुढे सदैव चांगले विचार करायचे, ज्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सगळ्या चांगल्याच घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत. वायू तत्वरूपी श्री हनुमानजींना आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम आपल्या अंतरंगाच्या ठिकाणी असणाऱ्या pandurang आंना बघण्याचा प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. श्री महालक्ष्मी तत्व म्हणजे आपल्या विचारांमध्ये जेव्हा सगळ्यांच्या कल्याणाचा विचार येत असतो त्यावेळेस भरभरून महालक्ष्मी देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. एक अशी देवता, ऐश्वर्याची देवता, जी आपल्याला ऐश्वर्यरूपी विचार प्रदान करते, ऐश्वर्यरूपी अंतरंग आपल्याला देते. प्रत्येक क्षणाला महालक्ष्मींचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. दोन्ही सक्षम फुफ्फुसे त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम भरभरून वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही हातांमधून वाहत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. एकादशी मणिपूर चक्राशी संबंधित अतिशय विचारपूर्वक आज आपण अन्न ग्रहण केलेले आहे. त्याद्वारे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे सूर्यतत्वरूपी आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. त्याद्वारे आपली पाचनक्रिया अगदी व्यवस्थित आहे. अन्नमय कोश याची कार्यक्षमता वाढलेली आहे. सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. तेजाची देवता, त्यांच्याप्रमाणे आपल्या बुद्धीला तेज प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम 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 इथल्या प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. या दोन्ही देवतांच्या कृपा आशीर्वादामुळे या आयुष्यामध्ये आपल्याला मिळत आहे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य. पूर्ण समाधान आपल्या कृतीमधून आपल्याला प्राप्त होत आहे. आता सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे शरीरामधील विसर्जनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या प्रक्रियेचे, प्रत्येक अवयवाचे हमद्वारे. हम हम प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार. बीजाक्षर रमद्वारे. रम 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 हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात तुमचे पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. जिथे तुम्हाला ताण जाणवतोय तिथे आहे तुमचे मूलाधार चक्र.
आपल्या शरीराचा आधार एकदम भक्कम आहे. या सक्षम देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. आपल्या रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र मनुष्य योनीवर आपलं खूप प्रेम आहे. या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपल्या स्वतःचं आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचेत आपल्या स्वतःचे. हमद्वारे हम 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 ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला या देवतांचे खूप खूप आभार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे या आयुष्यामध्ये आपल्याला जे हवं ते प्राप्त होत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, रम काढा, हम काढा, रेकीची चिन्ह काढा. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. हमद्वारे हम. आता सावकाश आणि प्रेमाने आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांखाली ठेवा. प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. ओमद्वारे अ सावकाश दोन्ही हात घोट्यांवर ठेवायचे. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम रम सावकाश दोन्ही हात तळपायांवर ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, हम काढा, रम काढा, Cho ku rei काढा. दोन्ही सक्षम पायांचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. खूप आभार दोन्ही पायांचे हमद्वारे. हम रम. पृथ्वी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला याचे खूप आभार हमद्वारे.